नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच डोमा संघटनेची बैठक व पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जिल्हाध्यक्ष बादशाह पटेल यांच्या उपस्थितीत करण्यात आली.
मोकळं ठेव. इकडे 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 बघ.
हो हार हे हारलं का तू?
व्यक्ती त्यांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मी
मला स्वतः गोष्ट
नाही नाही शकत नाही तर ते मीटर पण बंद व्हायला पाहिजे.
बिलकुल, हा एक मुद्दा चांगला आहे.
हा नीती नीती नियमानं ते बिल यायला पाहिजे आणि जिथं कॉलनी तिथं आपलं ते पूर्ण शाखा ओपन व्हायला पाहिजे, कारण आपलाच एक जाहिरात होणार, सर्व एकटे होणार आणि त्या एकतेनुसार आपल्या डेमोचं नाव एकदम उज्ज्वल होणार.
शंभर टक्के.
कारण हा मुद्दा हा तिथं घ्यायलाच पाहिजे, कारण मीटर हे स्मार्ट मीटर जे आहेत ना, हा हे स्मार्ट मीटर कोणालाही नको नाही नको आहेत आणि ते मुद्दाम जबरदस्तीने ते बसवत आहेत.
दोन मुद्दे झाले. एक मुद्दा झाला तुमचा याचा कामगाराचा,
तो जबाब जबाबदार पण नाही ना शासनाला.
तेच ना, त्याच्यामध्ये तो जबाबदारी घेत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये काही जबाबदारीने कामं केले गेले पाहिजे प्रशासनामध्ये, तर ते होत नाही. जसं उदाहरण द्यायला सांगितलं तर क्रीडा संकुलनामध्ये तो तीस तेवीस कोटीचा जो घोटाळा केला तो तो बहिष्ठ कर्मचारी होता. क्लर्क. काय झालं? काहीच नाही, शासनाचे पैसे गेले. हे बहिष्ठ कर्मचारी ही काही स्कीम आहे, योजना आहे किंवा त्यांची डोक्यात आहे, हे बंद झालं पाहिजे.
जो है तो पाँच टक्के रिजर्वेशन दिया था, तो सरकार ने बाद में उसको रेगुलर नहीं करा, तो वो पाँच टक्के का मुद्दा कोर्ट ने भी बोले हुआ है, तो वो मुद्दा ये माइनॉरिटी की तरफ से जो है तो ये इस, उसको मुख्य वो बता के लेना चाहिए इसको.
हाँ वो वो मैंने डिमांड में लिया है, मैंने डिमांड में आपलं जे पॉम्पलेट आहे त्या पॉम्पलेटमध्ये घेतलाय मी.
कल के ये जो इक्कीस तारीख का अपनी परिषद है, वो परिषद का मुख्य उद्देश्य ये जो है तो शैक्षणिक पाँच टक्के आरक्षण माइनॉरिटी का जो तो उसका मेन बेस है तो बनाना चाहिए. बाकी आगे
Hundred percent hundred percent ले लिया उसको मुद्दा. अपन जो पॉम्पलेट है अपना पॉम्पलेट छपा है उसमें उसमें उसका मुद्दा ले लिया आपण. तुमचं धनगराचं घेतलं, त्याच्यामध्ये एस टी मध्ये प्रवर्गामध्ये त्याला घेतलं गेलं पाहिजे. आणि याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा, कोणी कोणत्या पक्षात आहे आम्हाला काही घेणं देणं नाही.
तुम्ही काँग्रेसमध्ये राहा तर तुम्ही राष्ट्रवादीमध्ये राहा तर कोणी कोणते राहा, आम्हाला फक्त संघटना चार समाजाला न्याय कसा देता येईल हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
एक और एक, एक अच्छा पॉइंट है कि पिछले सरकार ने जो है तो माइनॉरिटी समाज के लिए जो है तो मार्टी की स्थापना करी.
हम्म
अब मार्टी को बजट जो है तो छः पॉइंट पच्चीस करोड़ दिया हुआ है उन्होंने.
हम्म
उसके मुकाबले में जो दूसरे समाजों के लिए सारथी है, बार्टी है, टारटी है, महाज्योति है, उनको हजारों करोड़, पाँच पाँच सौ हजार हजार करोड़ है.
जो बार्टी बार्टी वगैरह बार्टी है, फैन चालू करो,
छः पॉइंट पच्चीस लाख रुपए कुछ भी नहीं होता.
छह लाख छह करोड़ रुपए तो उनके पगार में जाएंगे, जो स्टाफ है स्टाफ का पगार मिल जाएगा, बाकी क्या मिलेंगे उनको?
तो ये ये छः करोड़ कुछ भी नहीं होता, वो तो पगार और मेंटेनेंस में चले जाएंगे. वो बजट बढ़ा के मिलना करके उसका एक जो है तो प्रेशर ग्रुप भी तैयार होना चाहिए और वो मुद्दा भी आने वाले अधिवेशन के पॉइंट में रखो.
बिल्कुल हंड्रेड परसेंट रख देंगे उसको.
वो उसके बाद में अपने वैयक्तिक महाराष्ट्र लेवल पे माइनॉरिटी का ये बनाए.
बार्टी विशेष करून लक्ष देऊन सनी त्या गरजा किंवा ते निर्णय घेणं गरजेचं आहे आणि दायित्व आहे भारतीय संविधानाप्रमाणे त्या सत्ताधाऱ्यांना किंवा त्या सरकारला त्यांना दायित्व दिले, ते केलं पाहिजे. हे कोर्टाने टिप्पणी केली, ते केलं पाहिजे, परंतु करत नाही. एका आमदाराची माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार बाराला चाळीस हजार पगार होता, आज ती दीड लाख रुपये. सोयाबीन दोन हजार तेराला साडेचार हजार होतं, आज ते साडेचार हजारच आहे. एका प्रशासकीय अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला त्यावेळेस पन्नास हजार पगार होती, आज सातव्याप्रमाणे दीड लाख रुपये आहे. आज दलित, ओबीसी, मराठी, आदिवासी या डोमा संघटनेची जिल्हास्तरीय बैठक जिल्हा कार्यालय बेरेबाग हर्सुल येथे घेण्यात आली. यामध्ये जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गुलाब विश्व हॉल येथे राज्यस्तरीय अधिवेशन केंद्रीय संघटनेचे अध्यक्ष माननीय उदित राज माजी खासदार साहेब यांच्या उपस्थित अध्यक्षखाली व प्रदेशाध्यक्ष प्रीतमजी आठवले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व केंद्रीय, राज्य आणि जिल्हा हे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहे, यांच्या होणार आहे. या अधिवेशनामध्ये डोमा संघटनेचे जे महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करण्यात येणार आहे ते म्हणजे कामगारांना जो आज बारा तासाचा जो नियम केला आहे काम काम करण्याचा, जो काही कामगार अधिनियम जो होता त्याच्यामध्ये आठ तास होते, त्या आठ तासाऐवजी बारा तास केले, ते त्याला विरोध करण्याकरता तो एक ठराव पास झाला. दुसरा, जे काही स्लम एरिया, कोणत्या एरियामध्ये शासन आणि प्रशासन हे मनमानी कारभाराने आणि त्या कंपनीला फायदा कसा होईल, त्या कंपनीचे मीटर बसवण्याचे काम करत आहे, ते मीटर बसवण्यात येऊ नये याला विरोध करण्याकरता हा एक ठराव पास करण्यात आला.
विजेचे मीटर आहेत का हे?
विजेचे meter, light bill, light meter, smart meter.
Smart meter.
Smart meter.
त्याच्यानंतर हां स्मार्ट मीटर. त्याच्यानंतर जो काही जन्म प्रमाणपत्राचे जे काही प्रमाणपत्र मिळतात त्याच्यामध्ये काही शासनाने अटी व शर्ती इतक्या गंभीर केल्या का ते प्रमाणपत्र मिळणं मुश्किल झालं, ते सुलभ व्हावे याच्याकरता हा एक ठराव पास करण्यात आला. त्याच्यानंतर यापूर्वी चौदाला एका शासनाने, पूर्वीच्या शासनाने मुस्लिम आरक्षण दिले होते, पण ते कोर्टाने कोर्टामध्ये गेल्या कारणाने कोर्टाने मुस्लिम आरक्षण पाच टक्के आरक्षण देण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत, निर्देश दिले, आदेश दिले हायकोर्टाने, मुंबई न्यायालयाने. परंतु अद्यापही या शासनाने दहा वर्षापासून बारा वर्षापासून मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा हातात घेतलेला नाही, त्याबाबतचा एक ठराव पास करण्यात आला. त्याच्यानंतर शासन प्रत्येक कार्यालयामध्ये, मग ते शासकीय असो की निमशासकीय असो, या कार्यालयामध्ये काही ठराविक प्रवर्गाचे कर्मचारी कर्मचाऱ्यांना बहिस्थ म्हणजे दुसऱ्या कंपनी कोणत्याही एखाद्या कंपनीकडून कर्मचारी उपलब्ध करायचा, असे बहिस्थ कर्मचारी नेमण्याबाबतचा शासन निर्णय झाला. त्याच्यामुळं काय होतं आहे का ते जे बहिस्थ कर्मचारी असतात ते कर्मचारी शासकीय कर्मचारी होत नाही आणि त्यांच्यावर कोणतं दायित्व राहत नाही शासनाचं, त्याच्यामुळे ते बिनधास्तपणे आपल्या मनमानी कारभाराने कारभार करतात आणि शासनाला लुटण्याचं किंवा लाभार्थी यांना त्रास देण्याच्या भूमिकेतून काम करतात. हा बहिस्थ कर्मचारी जी योजना आहे ती रद्द करण्यात यावी. त्याच्यानंतर
आदिवासी.
त्याच्यानंतर जे काही महाबोधी हे काही मंदिर आहेत ते बुद्ध समाजाकडे वर्ग करण्यात यावे, जे कारण हे कारणकालीन पूर्वकालीन बुद्ध महाबोधी मंदिर आहे ते त्याच्या पुरवीत आहे. त्याकरता सामाजिक न्याय विभागाचा जो काही निधी आहे तो निधी सामाजिक दृष्टिकोनातून वापरला गेला नाही किंवा वापरला जात नाही आणि त्या लाभार्थ्यापर्यंत पोचत नाही, हा एक खंत आहे. तर ही सामाजिक न्याय विभागाची हे जी काही निधी असेल तो यानंतर कधीही व वर्ग करण्यात येऊ नये, हा एक ठराव पास करण्यात आला. त्याच्यानंतर हां अल्पसंख्याक संस्थांना जो पायाभूत सुविधा आहे त्या पायाभूत सुविधा त्या मागच्या वर्षी काही प्रमाणात काही शा संस्थांना देण्यात आले नाही, ते देण्यात यावे, त्या मागच्या वर्षीच देण्यात यावे, या वर्षी देण्यात यावे, हा एक ठराव पास करण्यात आला.
मार्टी
हां हां
मार्टी.
मार्टी बजट बजट.
हां त्याच्यानंतर बार्टीप्रमाणे ज्या बा प्रमाणे बार्टीला जेवढा निधी देतात तेवढाच निधी मार्टीला देण्यात यावा हा ठराव पास करून ज्या ज्यावेळेस आम डोमाकडून अधिवेशन आंदोलन केले जाईल त्या त्यावेळेस हा विषय शासनाकडं प्रशासनाकडं उचलला जाईल याच्याकरता तो केला जाईल. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा का राज्याचे वक्फ बोर्ड कार्यालय हे पंचक्कीमध्ये आहे आणि पंचक्की ही ऐतिहासिक वस्तू आहे. त्या ऐतिहासिक वस्तीला काही कारणास्तव बाधा निर्माण होत आहे. जी ऐतिहासिक वस्तू पुरातत्व विभागाने सांभाळली पाहिजे ती सांभाळल्या जात नाही. त्याकरता वक्फ बोर्डचे जे राज्याचे कार्यालय एक हाऊस हाऊसमध्ये होण्यात या करण्यात यावे किंवा इतर ठिकाणी शासनाने त्यांना पर्यायी जागा व्यवस्था करावी, परंतु ऐतिहासिक वस्तीला बाधा निर्माण होणार नाही याची शासनाने दखल घ्यावी. अशा पद्धतीने या पद्धतीनं सर्व एक जे काय विषय असतील हे विषय आपल्या राज्याच्या होणाऱ्या अधिवेशनामध्ये एकवीस सप्टेंबरला पूर्ण रेस केला जाईल आणि त्याची एक ठरावाची पूर्ण ठराव केला जाईल. तो ठरावाची प्रत राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला दिला जाईल. अशा पद्धतीनं आज ठराव पारित करण्यात आले.
आपलं नाव आणि पद.
मी जिल्हाध्यक्ष बादशाह पटेल, डोमा संघटना.
ठीक, धन्यवाद. चलो हिंदी.